हे काय कामाचं नाही, सगळे आउट. आणि किती बी बोलवा रे, कोण लांडगे फांडगे त्याला आव्हान करतोय. पँथरची एन्ट्री झाली आंबेडकर वस्तीमध्ये. नाटक चालणार नाही. या लांडग्याच्या नादी लागू नका. खातय काय शेळ्या? त्याला म्हणावं ते शेळ्या खायचे काम बंद कर. तर पॅन्थर आलाय पॅन्थर, एकदा धरला की सोडत नाही, लक्षात ठेवा. यांच्यासाठी शेळ्या आपण आहेत. शेळ्या व्हायचं का? बरं, आमदार म्हणून निवडून गेलोय विधान भवनात, विकासावर बोलत नाही. आमच्या इकडं भटके कुत्रे लय झालेत. बोलत आहे असं वासाकल्यावानी, साहेब, अध्यक्ष, अंग लांडगे बाबा तुम्ही. अरे काय आमदार आहे का कोण आहे रे तू? हे असले आमदार आहेत भटके कुत्रे. अरे बाबा, हे भटके कुत्रे जे काही उभा केलेस ते तुझ्याकडेच राहू दे. इथं आता जिगरबाज मायावती आणि कांशीरामचे वाघ आलेले आहेत आणि ते असणारे बदल केल्याशिवाय राहणार नाही. घाबरायचं नाही. सगळ्यात मोठी ताकद आपली आहे. हे कमळ नको आपल्याला, हे भाजप नको, हा मनुवाद नको, जो दलित, ओबीसी, आदिवासी, मुस्लिमांच्या मुळावर उठलाय. मी फिरतोय या महाराष्ट्रात, अनेक घटनांना भेटी दिल्या. त्या उत्तर प्रदेशमध्ये परवा दिवशी मेरठला आपली दलित बेटी रस्त्यावरून उचलली ठाकूर नावाच्या जातीवाद्यांनी. तिला रस्त्यावर उचलत असताना अरे माझ्या लेकीला कुठे घेऊन चालले म्हणून धाव पळत करत आई गेली मध्ये, त्या आईला जाग्यावर मारून टाकलं. आज पाच दिवस झालं ते लेक ते गुंड घेऊन गायब झाले. ते तिथं बसले त्या उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री. हे एवढं लांब डोकं आहे त्याचं मोजलं की असं मागून. चाचा मालूम है क्या उनको यूपी का नारळ ऐसा लांबा डोकं सोडून एवढं डोकं माग निघलंय आणि नुसतं तेल लावतोय खोबऱ्याचं. चायला एखादा वाचताना बी कस काय लागत नाही काय माहिती. एवढं जाम टकलं कस काय करीत असेल? प्रश्नच आहे ना, रोज एवढं टकलं करायचं गोटून.
इकडं आला, बटेंगे कटेंगे म्हणला, आमची वाट लावून गेला. आए थे कि नहीं चाचा वो इधर? हम हिंदू है, मुस्लिम है, एक साथ है, लेकिन बटेंगे कटेंगे लेके आया. हम साथ है, अलग नहीं है. लेकिन इधर आके बात की. वहां हमारे मेरठ में दलित बच्ची को उठा के लोग लेके गए, आज तक कोई उस आरोपी का घर नहीं गिराया. लेकिन वहां पर कोई मुस्लिम रहता, कोई दलित रहता तो उसका एनकाउंटर करता, उनके घर गिराता. ये है उधर का सीएम. और ये सीएम कौन है? ये नरेंद्र मोदी के पार्टी के कमल का सीएम है. वो दलितों को खत्म कर रहा है. दलितांना मारणं हे योग्य आहे का? तुम्ही हे सहन करणार आहात का? मी परवा दिवशी मातंग बांधव माझे कुठून ऐकत असतील, इथं आले असतील, ए थांब ना, ए बाळा, ए थांब, ए यार थांब, त्याला काय, ए दिना रे बाबा, दिना दे रे बाबा दे, काय त्याला बघ रे, ते आपल्याच पार्टीचे पोर आहेत का सगळे?
हॅलो, तिथं या ना मग डायरेक्ट जिथं मी बसलोय तिथंच पाठवलं तुम्हाला.
कुठवर आलो होतो?
सभा चालू आहे बघा.
पाण्याचं काय?
हो, सभा चालू आहे तिथं. हा.
मातंगा समाजाचे माझे बांधव, तुम्ही माझा आवाज.